नमस्कार महाराष्ट्रातील तमाम कर्मचारी बंधू आणि भगिनींनो, तुमच्याकरिता जुन्या पेन्शनबाबत एक महत्त्वपूर्ण बातमी घेऊन आलेलो आहे. मित्र हो, तुम्ही या विषयावरील आपल्या चॅनलतील व्हिडिओला तुम्ही फार प्रतिसाद देतात. हाही व्हिडिओ पूर्ण बघा, काही शंका असल्यास कमेंट्स करा, आपल्या सहकारी मित्रांना नक्की पाठवा आणि चॅनल सबस्क्राईब करायला सांगा. तर चला व्हिडिओला सुरुवात करून घेऊया. तर मित्र हो, राज्य कर्मचाऱ्यांना एन पी एसमध्ये जुनी पेन्शनप्रमाणे लाभ देण्याबाबत समितीची शिफारस आणि कशी मिळणार आहे पेन्शन या संबंधाने हा व्हिडिओ आहे. तर चला सुरू करूया. बंधूंनो, राज्य शासन सेवेतील कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शनप्रमाणे लाभ लागू करण्याबाबत गठीत समितीने काही शिफारशी राज्य शासनास दिल्या आहेत. त्यांच्या शिफारशीवर येत्या अधिवेशनामध्ये चर्चा होऊन निर्णय घेतला जाणार आहे. सेवानिवृत्त माजी अतिरिक्त मुख्य सचिव सुबोध कुमार यांच्या अध्यक्षतेखाली राज्यातील कर्मचाऱ्यांना जुनी पेन्शनप्रमाणे लाभ लागू करण्याबाबत अहवाल शिफारशी तयार करण्याच्या कामासाठी समिती गठीत करण्यात आलेली होती. सदर माहितीमध्ये काही शिफारसी राज्य शासनास दिलेल्या आहेत. यामध्ये जुनी पेन्शन जशास तसे न देता राष्ट्रीय पेन्शन योजनामध्ये काही अंशी बदल करण्याची शिफारस देण्यात आलेली आहे. समितीने केलेल्या प्रमुख शिफारशी अशा: राज्यातील सर्व कर्मचारी
दिवशी देय असणारे वेतनाच्या पन्नास टक्के रक्कम सेवानिवृत्ती वेतन, डी ए, महागाई भत्त्यासह लागू करण्यात यावे. राष्ट्रीय पेन्शन योजनामध्ये सरकारकडून देण्यात येणारे चौदा टक्के योगदान, त्याचबरोबर कर्मचाऱ्याकडून घेतले जाणारे दहा टक्के अंशदान हे कायम ठेवण्यात यावे. तर कर्मचाऱ्यांचे योगदान हे कर्मचाऱ्यास व्याजासह परत करण्याची तरतूद असावी. सध्या जुनी पेन्शन असणाऱ्यांनाच भविष्य निर्वाह निधी योजना सुरू आहे. आता तर एन पी एस धारकांसाठी देखील स्वेच्छाधिकार देऊन भविष्य निर्वाह निधी ही योजना सुरू करण्यात यावी. तर कर्मचाऱ्यांचा मृत्यू झाल्यास कर्मचाऱ्यांस मृत्यूवेळी मिळणाऱ्या अंत अंतिम वेतनाच्या साठ टक्के अथवा कमीत कमी दहा हजार एवढे रक्कम कुटुंब निवृत्ती वेतन म्हणून अदा करण्यात यावेत, अशी शिफारस करण्यात आली आहे. अर्थसंकल्पामध्ये निर्णय होण्याबाबत मुख्य सचिवांचे आश्वासन. येत्या अर्थसंकल्पीय अधिवेशनामध्ये जुन्या पेन्शनबाबत सकारात्मक निर्णय होईल असे आश्वासन राज्याचे मुख्यमंत्री यांनी दिले होते. या पार्श्वभूमीवर दिनांक सहा फेब्रुवारी दोन हजार चोवीस रोजी कर्मचाऱ्यांच्या संघटना प्रमुखांची जुनी पेन्शनच्या विषयावर राज्याचे मुख्य सचिव यांच्या अध्यक्षतेखाली बैठक संपन्न झाली. यामध्ये मुख्य सचिवांनी सांगितले की मुख्यमंत्री यांच्या आश्वासनानुसार येत्या अर्थसंकल्पामध्ये अधिवेशनामध्ये जुनी पेन्शनबाबत सकारात्मक निर्णय घेण्यात येईल. तर मित्र हो, अशी आहे एन पी एसमध्ये जुनी पेन्शनप्रमाणे लाभ देण्याबाबत नवीन शिफारस. तुम्हाला काय वाटते तुम्ही कमेंट्स करून नक्की लिहा. चॅनलवर पहिल्यांदा चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबायला विसरू नका. धन्यवाद. परत भेटूया अशाच एका माहितीपूर्ण व्हिडिओसोबत. जय महाराष्ट्र.